या गोष्टींचा विचार व्हायला हवा.
खरी शिवसेना ही शिंदेची, खरी राष्ट्रवादी अजितदादांची, अमित शहानी डिवचलंय.
मला वाटतं कोणी काय केलं तरी माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांनी इथल्या राजकारणावर भाष्य करण्यापेक्षा माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोर शिक्षा होण्यासाठी गृहमंत्रालयाला काही निर्देश दिलेत का? सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीमध्ये जी कोठडीमध्ये जो मृत्यू झालेला आहे, जी हत्या करण्यात आलेली आहे असा आरोप होतोय, या संदर्भामध्ये जसं तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारीजी वाजपेयी यांनी गुजरातला सांगितलं होतं राजधर्म का पालन करो, तसं माननीय केंद्रीय गृहमंत्री हे महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना सांगणार का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. राजकारणापेक्षा मला वाटतं मानवतेच्या दृष्टीनं केंद्राचे गृहमंत्री काय पावलं उचलतायत का हे पाहणं गरजेचं आहे.
शरद पवारांच्या राजकारणाला महाराष्ट्राने 20 फूट जमिनीमध्ये गाडलं असं अमित शहानी म्हटलंय.
हा गैरसमज आहे. आजही आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे तुम्ही साधी विधानसभा बघितली तर 76 लाख मतदार उभे आहेत आणि ज्या अर्थी केंद्रीय गृहमंत्र्यांना महाराष्ट्रात आल्यानंतर आवर्जून पवार साहेबांचा उल्लेख करावा लागतो, यावरूनच हे स्पष्ट होतं की ते 20 फूट जमिनीच्या खाली नाही, ते सतत तुमच्या समोर उभं आहे. कारण ते सामाजिक दृष्टीनं, ते साहित्यिक दृष्टीनं, ते सांस्कृतिक दृष्टीनं चळवळीतून उभं राहिलेलं राजकारण आहे.
मुंबई
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेने एकला चलोचा नारा दिला आहे, तर खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय की महाविकास आघाडी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारच झाली नव्हती.
हे बघा, वरिष्ठ नेते याविषयी योग्य तो निर्णय घेतील. वरिष्ठ नेत्यांची जोपर्यंत ऑफिशियल याविषयी चर्चा होत नाही, निवडणुका जाहीर होत नाही, त्यानंतर या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. आज महत्त्वाची गोष्ट आपल्याला एक बघावी लागेल ती म्हणजे सरकार अस्तित्वात येऊन जवळपास महिना उलटून गेला तरीसुद्धा सरकारचं म्हणावं तसं काम सुरू झालंय का? सगळे मंत्री, महाराष्ट्र राज्यातले सगळे मंत्री आपल्याला तेवढेच सक्रिय दिसत आहेत का जेवढे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस दिसत आहेत? हे सगळे प्रश्न जर बघितले तर मला वाटतं की अजून घोडा मैदान दूर आहे.
खरं तर Mumbai महापालिका ते ग्रामपंचायतपर्यंत भाजपने भगवा फडकावा, सगळीकडे भडका फडकावा असं कुठे अमित शहानी म्हटलंय.
Sir sir sir
हे बघा, पक्षाच्या कार्यकर्त्यांना मोटिवेट करण्यासाठी केंद्रीय नेतृत्वानं एखादी गोष्ट बोलणं यामध्ये काहीच गैर नाहीये. ती त्यांची अपेक्षा असणं मान्य आहे ना, पण सर्वसामान्य नागरिकांना हे मान्य आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे.
सर, पुणे नाशिक रेल्वे महामार्गासाठी तुम्ही नेहमी प्रयत्नशील आहात. नक्की काय अडथळे आहेत किंवा काय प्रॉब्लेम निर्माण होतोय?
यामध्ये मागेही माननीय रेल्वे मंत्र्यांनी संसदेमध्ये निवेदन दिलं होतं. कालही त्यांनी एका ठिकाणी बोलताना हे सांगितलं की GMRTमुळे कदाचित अलाइनमेंट बदलावी लागेल आणि यामध्ये आमची अजूनही मागणी ही आहे की GMRTने एक तोडगा काढावा, नाहीतर GMRT हे अभिमानाची असणारी गोष्ट गळ्यातलं लोढणं बनू नये अशी आमची ही भावना आहे. कारण GMRT आल्यामुळे इथे इंडस्ट्री अस्तित्वात येऊ शकत नाही. GMRT आल्यामुळे जर रेल्वेसुद्धा अस्तित्वात येऊ शकली नाही तर तो ब्लेम हा GMRTवर जाण्यापेक्षा, कारण ही विकासाच्या मार्गामध्ये येणारा एक अडथळा तयार होतो, त्यापेक्षा एवढे ॲडव्हान्सेस झालेले आहेत ॲस्ट्रोफिजिक्समध्ये गेल्या 30 वर्षामध्ये झालेल्या ॲडव्हान्सेसचा विचार करून GMRTनं एक तोडगा काढावा, एक शास्त्रोक्त पर्याय काढावा, जेणेकरून GMRTला अडथळा न येता पुणे नाशिक रेल्वे मार्ग होईल. कारण पुणे नाशिक रेल्वे मार्ग हा इथल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, नागरिकांच्या दृष्टीनं एक विकासाची रेखा आहे. म्हणजे या परिसरात असणारा विमानतळ आमच्या हातून गेला आणि आता रेल्वे मार्ग जात जेव्हा हातातोंडाशी आलेला घास हा निघून जाऊ नये यासाठी माझी विनंती आहे GMRTनं तोडगा काढावा.
अरविंद सावंतांनी म्हटलंय की अमोल कोल्हे ज्यावेळेस राजकारणात नव्हते तेव्हा शिवसेनेचा जन्म झालाय, त्यामुळे शिवसेना झोपेतनं उठली का नाही हे कोल्हेंनी सांगू नये.
तुम्ही मगाशी
असं मी कुठे विधान केलंय?
तुम्ही जे विधान केलं होतं की शिवसेना झोपले आहे आणि
कुठे केलंय? काही पुरावा आहे? मला वाटतं माध्यमांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की पक्षाच्या अंतर्गत मोटिवेशनल गोष्टींसाठी जर एखादा व्यक्ती काय बोलला आणि जोपर्यंत पब्लिक डोमेनमध्ये मी हे विधान केलं नसेल तर त्यावर काही भाष्य करणं उचित आहे असं मला वाटत नाही.
मगाशी बोलताना असं म्हणालात की GMRT आणि पुणे नाशिक रेल्वे या संदर्भात एक मोठा लढा उभा राहावा लागेल. तर नेमकं काय तुमच्या डोक्यामध्ये आहे किंवा?
यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जसं मी म्हणालो त्या पद्धतीने GMRTला आमचा विरोध नाही, परंतु त्याच पद्धतीनं GMRTनं पुणे नाशिक रेल्वेच्या मार्गामध्ये अडथळा आणू नये अशीही आमची भावना आहे, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांचा शेतमाल असेल, इथल्या पर्यटनाच्या दृष्टीनं होणारं दळणवळणाची साधनं असतील, या सगळ्या गोष्टींना एक फॅसिलिटेशन होईल. आणि त्याच पद्धतीनं केंद्र सरकारनं सुद्धा याचा विचार गांभीर्यानं करावा की जर GMRTच्या नावाखाली कोणताही प्रकल्प जुन्नर आंबेगावमध्ये होणारच नसेल तर याचं कॉम्पन्सेशन म्हणून इथल्या नागरिकांना काय दिलं जात आहे? मग पर्यावरणपूरक प्रकल्प हे प्राधान्यानं जुन्नर आंबेगावमध्ये राबवले जात आहेत का? मग सोलर क्लस्टर असतील, ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री असतील, या पद्धतीचे प्रकल्प, IT industries असतील, या पद्धतीचे प्रकल्प तुम्ही प्राधान्यानं आमच्याकडे का राबवत नाही आहात? आमच्याकडून विकास हिरावून घेताना तुम्ही सांगताय की 23 देशांचं डाटा हा इथून जातो, तर मग त्याचा मोबदला आमच्या लोकांना काय मिळतो? म्हणजे आम्ही आमच्या घराची होळी करून दुसऱ्याच्या दारात दिवाळी का करायची? साधा सरळ सवाल आहे. तर आमचं म्हणणं हेच आहे की आमच्या विकासाच्या दृष्टीनं मग तुम्ही हे प्रकल्प आम्हाला द्या, हे प्राधान्याने प्रकल्प द्या ना. जर 3,500 कोटी रुपयांचा निधी खर्च करून काशी विश्वेश्वर कॉरिडॉर होतो तर त्या पद्धतीचा निधी हा ज्या तालुक्याला कुठलाही प्रोजेक्ट येत नाही, ज्या तालुक्याला इंडस्ट्री मिळत नाही, ज्या तालुक्याला रेल्वे मिळत नाही, या तालुक्याच्या दृष्टीने हे प्रोजेक्ट प्राधान्यानं का येत नाहीत? हे आमच्या लोकांच्या विकासाची गोष्ट आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.